गणपती बाप्पा 1 2 3 4 अर्धा लाडू फुटला। तर मंडळी आता आपण गणपती विसर्जनासाठी चाललोय आणि आता बाप्पांची वेळ झाली निरोप घेण्याची। तर आता आपण पटकन बाप्पांना घेऊया आणि विसर्जनासाठी आपल्या बच्चा पार्टी सोबत जाऊया। गणपती बाप्पा 1 2 3 4 अर्धा लाडू फुटला। गणपती बाप्पा मोरया। तर मंडळी आता आपले गणपती बाप्पांची विसर्जनाची वेळ झाली आहे। तर डीके भाई गणपती बाप्पांना घेऊन येत आहे आता। गणपती बाप्पा मोरया। गणपती बाप्पा मोरया। तर मंडळी आता वेळ झाली गणपती बाप्पांना निरोप घेण्याची। तर आता चला आपण जाऊया आता बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी। मस्तपैकी आपल्या इथं जवळ एक नदी आहे, आपण तिथं जाणार आहोत आता। आणि आपल्या बरोबर इकडे बच्चा पार्टी पण इधर आओ, परी बाबू स्वरा स्वरा आहे, इकडनं डीके आहे, मांग गोले है, इधर परी बाबू ये भी है, स्वरा आगे है। चलो और उधर देखो, उधर कौन है, उधर है पाटिल एंड पाटिल कंपनी। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। तर मंडळी आता आपण चाललोय बाप्पांच्या विसर्जनाला। तर आपण आता नदीकाठी आलेलो आहे आणि आपल्या बरोबर आहे डीके भाई। इकडे डीके भाई आता गाडी लावली आहे आणि ह्या साईडने इकडे तुम्ही बघू शकता भरपूर सारी मंडळी इकडे बाप्पांच्या विसर्जनासाठी आली आहे। तुम्ही इकडे बघू शकता, इकडे बाबू इकडून आलाय आणि इकडे भरपूर सारी मंडळी बाप्पांच्या विसर्जनाला आली। इकडे मस्तपैकी नदी मंडळी तुम्ही बघू शकता, नदीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो देखील किती सुंदर आहे। भरपूर सारी नारळाची झाडी आहे आणि आता इथे भरपूर साऱ्या गणपतींचं विसर्जन होत आहे, बाप्पांची आरती पण होत आहे। तर चला आपण आता थोड्या वेळात बाप्पांची आरती करूया आणि बाप्पांचा निरोप घेऊया।
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक, दोन, तीन. तर मंडळी, आत्ता बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मागे भरपूर सारी पब्लिक इथे विसर्जनासाठी आलेली आहे आणि किती सुंदर इथलं म्हणजे परिसर झालेला आहे. आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो देखील खूप निसर्गरम्य आहे. आजूबाजूला नारळाची झाडी वगैरे भरपूर काही आहे. भरपूर सारी इथे पब्लिक आलेली आहे. तर चला आता मी रजा घेतो, पुन्हा भेटूया आणखी काही नवीन व्हिडिओसोबत. Bye bye. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.